मंडळी, आता मी बायकोला मी ह्या बाटलीतली स्प्राईट वरनं पिलो होतो आणि बायकोला दिली होती. तर बायकोच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. बायकोला वाटलं मी उष्ट केलंय का काय, तर तिने ती पिली नाही. तर तू नालायका सुधर. उष्ट पेल्यानंतर नवरा बायकोमध्ये प्रेम वाढतंय असं म्हणते ती जुनी माणसं. आणि जुनी जाणत्या माणसं जरा ऐकत जा, जरा सुधर. इच्छा आहे का नाही? इकडे उष्ट करून देतो.
असं पुसलं होतं हे कडाचं फेस आलेलं.
हसून घालू नको, खरं खरं सांग काय.
का पेत नाही काय गोष्ट का उगाच ते करायचं.
तर आता हिचा पारा चढलेला असल्यामुळं मला आता काय बोलता येत नाही पुढचं. तर मी आता थंड घेतो. आता स्प्राईट पिऊन जरा
ते पण खराब करा.
माझ्या फार अवघड परिस्थिती आहे माझी मित्रांनो. मला कोणतीच गोष्ट माझ्या मनासारखी करता येत नाही. भारतीय म्हणजे संपूर्ण भारतात संविधान जरी लागू असलं तर माझ्या घरात नाही बरं का. मला
व्हिडिओ पुरता दिखावा एक, बाकी काय नाही. घरी गेल्यावर माझं मला माहिती आहे माझी जिंदगी कशी आहे. धरा.
फार फार सुखकर आहे जिंदगी तुमची, आनंदानं बहरलेली जिंदगी आहे तुमची.
धरा प्या.
अरे बापरे, फार आट्यावर कपाळावर आट्या आलेल्या आहेत तुमच्या.
तुमच्या येतात, माझ्या येत नाही.
मग मला टेन्शन येते ना, तू असं बोलले का मला जरा वाईट वाटतंय का.
तुमचं इथं असं सुरकुत्या पडते त्या इथं इथं.
वय झालंय, केस पांढरे झाले, ती सुरकुत्या पडा लागल्या त्या.
ते लहानपणापासूनच केस पांढरे येते, आता नवल नाही.
नाही, पण मी जरा म्हातारा झालोय का.
वय असलं होतं त्याला.
पण मला मला काय वाटतंय माहित आहे का?
हम्म.
तुला काय व्हायला लागलंय, तुला काय होतंय? हम्म?
कशाचं?
कर कर, जाऊ दे.